नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. प्रभाग 16मध्ये सर्व युवा शक्ती, जनसामान्यांची ताकद पाठीशी असून राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून उमेदवारी मिळावी, मनपा निवडणुकीत विजयाची बाजी मारू असा विश्वास प्रभाग क्रमांक 16मधील 15 नंबर हडपसर परिसरातील लोकप्रिय जनसेवक सतीश भाऊ जगताप यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला. सतीश भाऊंच्या वाढदिवसानिमित्त 15 नंबरला मित्रपरिवाराकडून भव्य अभिष्टचिंतन सोहळा, स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार चेतन तुपे, माजी आमदार महादेवांना बाबर, माजी महापौर वैशाली बनकर, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, आनंद अलकुंटे, विजय देशमुख, योगेश ससाने, सुनील बनकर, सोपान गोंधळे, शिवाजी पवार, जनसेविका सुवर्णाताई जगताप, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख उल्हास तुपे, उल्हास शेवाळे, प्रकाश वानकर, माजी सरपंच सचिन तुपे, अण्णा धारवाडकर, प्रमोद कोदरे, अमित घुले, राष्ट्रवादीचे नेते भानुदास शिंदे, डॉक्टर शंतनू जगदाळे, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, इम्रान शेख, महिला नेत्या रोहिणी राऊत, पल्लवी सुरसे, विद्या होडे, शीतल शिंदे, आरपीआयच्या अध्यक्षा मिनाज मेमन, भाजपा नेते धनराज गवळी, संदीप दळवी, नितीन होले, जीवन जाधव, योगेश ढोरे, पंडित मोडक, विजय मोरे, बबन जगताप, गणेश घोले, सिरमचे नेते सचिन तुपे, आरोग्यदूत निनाद टेमगिरे, विठ्ठल विचारे, आदिनाथ भोईटे, स्वीकृत नगरसेवक सागरराजे भोसले, अविनाश काळे, संजय शिंदे, राहुल होले, संजीवनी जाधव, नितीन आरू, गणेश फुलारे, बुवा तुपे, शिवसेना नेते दत्ता खवळे, रमेश निवंगुणे, नितीन गावडे, राजाभाऊ होले, संतोष होडे, रणजित रासकर, पांडुरंग तुपे, संतोष होडे, महेंद्र बनकर, अशोक धोत्रे, संदीप धोत्रे, युवा नेते सिद्धांत भानगिरे, प्रसाद तुपे, पृथ्वी भानगिरे, हेमंत सिन्नलकर, आप्पा बोटे, बाबू काळे, अनिल चव्हाण, सागर चव्हाण, बंडू मोरे, प्रशांत कुंजीर, बापू मिरेकर, संजय भुजबळ, लखन काळे, नाना भिसे यांच्यासह प्रभाग 16 हडपसर पंचक्रोशीतील सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला, युवक यांनी सतीश भाऊंना उपस्थित राहून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दिग्गज मान्यवरांनी सतीश भाऊ आणि सुवर्णाताईंच्या सामाजिक वाटचालीचं कौतुक करत यावेळी मनपा सभागृहात त्यांना जाण्याची संधी असल्याचे सांगत शुभेच्छा दिल्या. पाहूया या अभिष्टचिंतन सोहळ्याचा हा वृत्तांत.
त्यांच्या हातून चांगलं काम घडावं, त्यांच्या हातून समाजाची सेवा घडावी, अशा प्रकारच्या सदिच्छा आणि शुभेच्छा. भाऊंचा वाढदिवस आणि त्यांच्या सर्व कामाची पावती म्हणून ही मोठ्या संख्येनं तरुणाई या ठिकाणी जमलेली आहे. मी पुन्हा एकदा भाऊंना आणि ताईंना दोघांनाही वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
म्हणजे दुधामध्ये साखर मिसळल्यानंतर दुधाची जी गोडी वाढती, तशी गोडी खरं तर आजच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये निश्चित रूपाने आहे.
आणि जागर करत असताना महिला भगिनी असेल, तुम्ही आपण असेल, आपली एक माफक अपेक्षा असते की ज्ञानेश्वर माऊलींनी फसायदानामध्ये म्हणलाय, जो जे वांछिल तो ते पाप प्राणी जात.
आज त्यांच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून आमच्या सुवर्णाताई सुद्धा त्या ठिकाणी सामाजिक कार्यामध्ये पुढाकार घेऊन महिला भगिनींचं काम त्या ठिकाणी करत असतात आणि ही जोडी कायम या सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम करतील अशी या ठिकाणी आशा व्यक्त करून पुनश्च एकदा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देते.
आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो. आपल्या समाजामध्ये आज ज्या काही घडामोडी चालू आहेत, अतिशय वाईट काळ या ठिकाणी संकट समोर उभे आहे. त्या संकटामध्ये सुद्धा भाऊंनी महत्वाचा म्हणजे भाऊंनी एक धाडसी निर्णय घेतला आणि वाढदिवसाचा काही खर्च टाळून त्या ठिकाणी भाऊंनी त्या ठिकाणी या सर्व त्यांच्या ह्याच्यातनं एक टेम्पो करून तिथे मदत पाठवली. अशाच पद्धतीने भाऊसारखे विचार आपण सर्वांनी एक संकल्प करूया की अशा अडीअडचणीच्या काळात आपण कुणाच्याही समाजाच्या उपयोगी पडू.
भाऊ, आजच्या या चांगल्या दिनानिमित्त मी एवढीच शुभेच्छा देऊ शकतो की बाबा भाऊ, पुढच्या वेळेस आपण एकत्र पालिकेत असू हीच आमच्याकडनं ग्वाही देतो आणि थांबतो.
माझ्या वाढदिवसानिमित्त मी पूरग्रस्तांसाठी 50,000 रुपये निधी मी पाठवतोय, म्हणजे पाठवतोय तो. आणि काही आमच्या मित्रमंडळींनी यांनी मिळून काल रात्री एक गाव होतं, त्या गावात ते 60 गरजू असे कुटुंब होते. त्या कुटुंबांना प्रत्येकाला महिनाभर पुरण एवढं राशन पाठवून दिलेलं आहे. असे विविध उपक्रम आमचे चालू असतात इथं या मंडळात. आम्ही प्रत्येक कुणाचं काय वाढदिवस असो किंवा लग्न असो तर कुणाचे आम्ही पैसेसुद्धा घेत नाही, त्यांचे फ्रीमध्ये आमच्यातर्फे त्यांना मदत करत असतो. कुणाला काय अडचण असेल तर त्यांना मदत करत असतो. आरोग्य शिबिर वगैरे राबवत असतो प्रत्येक, रक्तदान शिबिर वगैरे पूर्ण असे सामाजिक कार्य चालू असतात. आमचे सर्व तरुण मित्र माझे, त्यांच्या काही अडचणी असतील, काही त्यांना कामं असतील, तर प्रत्येक कामाला, प्रत्येक अडचणीला मी त्यांच्यासाठी 24 तास असतो, उपलब्ध असतो त्यांच्यासाठी. त्यामुळं त्यांचं प्रेम, त्यांच्या माझ्याबद्दल आदर असल्यामुळं ती सगळी न सांगता न बोलवता ते प्रत्येक वर्षी माझ्या वाढदिवसाला मोठ्या संख्येने येत असतात. 100% पक्ष आम्हाला संधी देईलच अशी अपेक्षा आहे पक्षाकडून, दादांकडून, सर्वांकडून. जनतेचं तर सर्वांचा म्हणजे स्वतःहून मला फोन येतात त्यांचे. पूर्ण वॉर्ड क्रमांक 16 जसा पडलाय तेव्हापासून मला बऱ्याच जणांचे, जय जवानमधले आमचे सगळे सहकारी असतील, ससाने नगर, काळेपडळ, हडपसर गाव, गाडीतळ 15 नंबर, हा आमचा लक्ष्मी कॉलनी हा भाग, ह्या भागात मला स्वतः फोन यायला लागलेले आहेत की तुम्ही भाऊ उभा राहा, यावेळेस हा आपला सगळ्यात चांगला प्रभाग पडलेला आहे. त्यामुळं आणखीन माझा सुद्धा उत्साह वाढलेला आहे. त्या पद्धतीने मी काम आणखीन जोमाने करत आहे.
निश्चितच त्याला यश येईल. या सर्वांच्या मदतीने 100% त्याला यश येईलच.
आज सतीश भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आज 15 नंबर विठ्ठलनगर, ससाने नगर, काळेपडळ, हडपसर, गाडीतळ इथून सर्व आलेले आहेत आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एवढी लोक आज आलेली आहेत की इतकं मन भरून आले की आज सतीश भाऊंच्या पाठीमागे एवढी लोक आहेत की त्याचा मला इतका आनंद होतोय. आज मला इलेक्शनची आज पावती मिळालेली आहे आणि दिवाळीच्या सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देत आहे.